Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
पुसेसावळीकरांच्या सेवेत सर्व सोयीयुक्त मामाच कलेक्शन. लहान मुलांचे fancy dress, fancy frock, fancy pant shirt, fancy साड्या, फॅन्सी शूटिंग शर्टिंग आणि लग्न बस्त्यासाठी प्रशस्त बैठक व्यवस्था, तसेच भव्य साडी विभाग. तर आता खरेदी लग्न बस्त्याची आणि अहिराची करा होलसेल दरात. मामाच कलेक्शन. आमचा पत्ता बुधवार पेठ, पुसेसावळी. अधिक माहितीसाठी संपर्क नऊ चार दोन तीन दोन सहा चार सहा सहा आठ. कलेढोण येथे पतीनं केला पत्नीचा गळा आवळून खून, कारण अद्याप अस्पष्ट, पोलिसांकडून तपास सुरू. खटाव तालुक्यातील कलेढोण येथील मंगल संतोष जाधव या महिलेचा पती संतोष सखाराम जाधव यांनी गळा आवळून खून केल्याची घटना घडली असून खुनाचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की संतोष सखाराम जाधव मुळगाव नरसिंगपूर, तालुका वाळवा येथील असून सध्या ते आपली पत्नी सुमन उर्फ मंगल संतोष जाधव हिच्यासह आपली सासरवाडी कलेढोण येथे वास्तव्यास आहेत. मोलमजुरी करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करीत होता. संतोष हा नेहमीच आपल्या पत्नीच्या चरित्रावर संशय घेत असे, त्यामुळे वारंवार त्यांच्यात खटके उडत होते. मंगलचा भाऊ प्रशांत माने व त्याची पत्नी उषा हे नेहमीच दोघांना समजावून सांगून यांचे भांडण मिटवत होते. बुधवार दिनांक एकोणीस रोजी रात्री नऊच्या सुमारास संतोष आणि मंगल यांच्यात वादावादी सुरू होती. याच कारणास्तव मंगलचा भाऊ व बहिणी यांनी दोघात समेट घडून आणला होता. परंतु रागाच्या भरात संतोषनं सुमन उर्फ मंगलचा गळा आवळून खून करून तेथून पलायन केलं होतं. नेहमीप्रमाणे प्रशांत व त्याची पत्नी दोघे पहाटे साडेपाचच्या दरम्यान मॉर्निंग वॉकला निघाले असता मंगलच्या घराचा दरवाजा उघडा दिसला असता त्यांनी आत जाऊन पाहिले तर मंगल निश्चित पडलेली त्यांना दिसली. त्यांनी जवळ जाऊन पाहिले असता मंगल मयात झाल्याचं लक्षात येताच त्यांनी मायणी पोलिसांना कळवले. पोलिसांनी घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली सह पोलीस निरीक्षक विक्रांत पाटील यांच्यासह प्रवीण सानप, अमोल चव्हाण, अजित काळेल, गणेश शिरकुळे, सत्यवान खाडे, कुंडलिक कटरे, बापू शिंदे, नाना कारंडे, संदीप खाडे यांच्या टीमनं आरोपीचा शोध घेण्यास सुरुवात केली असता आरोपी संतोषला इस्लामपूरमधून अटक केली आहे. तरी पुढील तपास सपोनी विक्रांत पाटील करत आहेत. प्रतिनिधी मारुती पवार.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.